अणदूरचे ग्रामदैवत मल्हार मार्तंड खंडोबाचे 1.75 महिन्यांच्या मैलारपूर नळदुर्ग वास्तव्यानंतर आज पहाटे अणदूर नगरीत आगमन झाले. ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात देवाचे स्वागत केले. मोठ्या मिरवणुकीनंतर मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव प्रथा असणारी ही चलमूर्ती असून 10.25 महिने अणदूर मंदिरात व 1.75 महिने मैलारपूर मंदिरात असते. मैलारपूर येथील पौष पौर्णिमा यात्रेनंतर नवमीला ही मूर्ती लेखी करार करून अणदूरला आणण्यात येते. मैलारपूर मंदिरात शनिवारी रात्री 11 वाजता अणदूर नळदूर मानकऱ्यांच्या उपस्थितीत स्नेहभोजन व मानपान सोहळा तसेच मूर्ती आणणे नेण्याचा लेखी करार पार पडल्यावर म्हाळसा हेगडी प्रधान, मार्तंड भैरव यांच्या मूर्त्या अणदूरकडे रवाना झाल्या. खंडोबाची मुख्य मूर्ती पालखीमधून अणदूरकडे मार्गस्थ झाली. पहाटे 4 वाजता अणदूरच्या वेशीवर ग्रामस्थांनी खंडोबाचे भव्य स्वागत केले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, वाद्यांचा गजर करण्यात आला. संपूर्ण गावातील महिलांनी आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढून देवाचे स्वागत केले. अनेक सुवासिनींनी पंचारती ओवाळून खंडोबाचे स्वागत केले. सकाळी 6 वाजता सर्व मूर्तींची प्रतिष्ठापना अणदूर मंदिरात करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. देव गावात आल्याने गावाची शोभा मोठ्या प्रमाणात वाढली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, महिला, भक्तगण, वारू उपस्थित होते.